नमस्कार मित्रांनो, बघा आता एवढ्या जोरात आमच्या इथं पाऊस पडला होता. मी तुम्हाला मगाचच्या व्हिडिओमध्येच बोलले होते आमचं हे उडून जाण्याची शक्यता आहे. तर बघा सगळे आमचे पत्रे वगैरे उडून गेले. <laughs> तर काय गोळा करून यांनी पाऊस एवढा जोरात चालला होता तसंच गोळा करून आणून ठेवले. बघा कसं झालंय आमचं, हे सुद्धा पूर्ण उडालं होतं. आता यांनी पटापटा हे करून हे केलं. बघा शेळ्या सगळ्या भिजल्यात आमच्या, सगळ्या म्हणजे सगळ्या भिजल्यात. कडबा पण आमचा पूर्ण भिजलाय बघा, सगळ्याच्या सगळा वरून भिजलाय. ह्या पावसाने खरंच खूप त्रास झालाय. सगळं बघा कसं पडलंय वरून. भाऊ माझा करतोय थोडं थोडं व्यवस्थित. पप्पा पण घरी नाही आहेत आता, तर काय करणार. बघा कशा शेळ्या भिजल्यात सगळ्या, एकच नाही सगळ्या भिजल्यात. इथं यांच्या यांच्या पत्र्यांवर पत्रे जाऊन पडाल पडले होते सगळे. इतक्या जोरात वारं सुटलं होतं. सगळे यांनी पावसातच एवढा पाऊस जोरात चाललाय त्याच्यातच सगळं गोळा केले पत्रे वगैरे, दुसऱ्याच्या इथं नको लय जायला म्हणून. आता थोड्या दिवस आमच्या शेळ्यांना, मगाशी मी इतकी खुश होते की सगळं आता किती सुक्कं आहे, आता शेळ्यांना ह्यावेळेस तरी काही त्रास नाही होणार. पण बघा पूर्ण पाणी पाणी करून टाकलं या पावसाने. आमचं तर एवढंसंच नुकसान झालं आहे, ज्यांचे जास्त नुकसान झाले असतील ते लोक कसं व्यवस्थित करणार आता सगळं. बघा ना ह्या शेळ्यामध्ये आहेत, ह्यासुद्धा भिजल्या. तुम्हाला वाटेल का हे उडालं नाही, जर उडालं नसतं तर ह्या कशा भिजल्या असत्या. बघा इथं आमची कु चिमणी बघा कशी आहे, तिला गार वाजते वाटतं. सगळे भिजलेत. वाराचा हो इतक्या जोरात चालला होता ना, खूप म्हणजे खूप जोरात, कडकड धडधड. तरी माझी मम्मी आणि भाऊ एवढ्या पावसामध्ये सगळं गोळा करीत होते. बघा अजून गळतंय इथं, हे बघा, हे बघा सगळं गळतंय सगळीकडंच, पूर्ण कडबावरून भिजलेला आहे. काय विचार केला होता आणि देवाने काय चालवलंय. मी तर भिजले नाही, नुसती बाहेर आली आत्ता तर मला असं गार भरलंय हवेनी. ह्या एवढं भिजलेल्या जनावरांना किती गार होत असेल. आणि आता रात्रीचा तर किती प्रॉब्लेम, त्यांना कुठं ठेवायचा आता. घरसुद्धा आमचं पूर्ण गळतंय, तर घरात तरी कुठे ठेवायचं त्यांना. घरात पण पाणी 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 झालंय सगळीकडं, भांडी ठेवून ठेवून अशा कडकडतायत.
काय करायचं आता तुम्हीच सांगा. अजून सुद्धा कडकड धडधड चालूच आहे, म्हणजे पूर्ण शांतता अशी झालेलीच नाही आहे. मी आता परत व्हिडिओ काढायला आले बाहेर. मगाशीच मी इतकी छान व्हिडिओ काढली होती, सगळं किती व्यवस्थित होतं आणि मी तुम्हाला बोलले पण आम्हाला फक्त आता एकच भीती आहे, हे पत्रे उडण्याची, आणि नेमकं तेच झालं, पत्रेच उडाले आमचे पूर्ण. आता तो करतोय कसा तरी व्यवस्थित, तो एकटा तरी काय करणार. आम्ही करतोय मदतच जेवढी होईल तेवढी, पण कायच करणार आता. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, तुम्ही तरी सपोर्ट करा, तुमच्या मदतीनेच आम्ही पुढे जाऊ. आता आम्हाला सगळं परत व्यवस्थित करावं लागणार, सगळे पत्रे वगैरे लावायला लागतील.